महसूल तज्ज्ञ, मराठा समाजाचे खंदे पुरस्कर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते आत्माराम बाबनाजी दळवी यांचा वाढदिवसाचा अमृत महोत्सव आणि सामाजिक कार्याचा रौप्य महोत्सव अतिशय प्रेरणादायी स्वरूपात साजरा करण्यात आला. त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण करून पर्यावरणाबद्दलची आपली बांधिलकी जपली. जागतिक तापमान आणि प्रदूषणावर मात करण्यासाठी त्यांनी हा संदेश दिला. झाडाचे गुण गाऊ, झाडाचे गुण घेऊ हा मोलाचा संदेशही त्यांनी यावेळी दिला. नमुना नंबर तेहतीस चौतीस मधील कुणबी नोंदी मिळवून देण्यात दळवी यांचा सिंहाचा वाटा आहे. तालुक्यातील अनेकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले असून त्यांच्या ह्या यशाबद्दल दाभडी येथील ग्रामस्थांनी त्यांचा भव्य सत्कार केला. या कार्यक्रमाला कातोरे मामा, तानाजी भोसले, प्राध्यापक नामदेव दळवी, प्राध्यापक सवंडकर, नाथराव कदम, शंकरराव कदम यांच्यासह विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते आणि गावकरी मंडळी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
आत्मारामजी दळवी साहेब यांचा वाढदिवस अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं होत आहे. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. सृष्टीचा जो बिघडलेला वातावरण आहे, उष्णता वाढ आहे, वृक्षतोड आहे, यामुळं समाजाला चटके बसायलेत. मग मार्ग काढणारे कोणीतरी आहेत. आम्हाला आत्माराम दळवीच्या रूपानं हे माणसं दिसतात, म्हणून त्यांचा खूप मोठा अभिमान वाटतो आणि हा आदर्श इतरांनी सुद्धा घेतला पाहिजे. त्याचबरोबरीनं आता तुम्ही व्यसनमुक्तीचं नाव काढलं, व्यसनाचं सुद्धा महाराज फार मोठं संकट समाजावर आलेलं आहे. जसे हे झाडं जगून, झाडं वाढून समाजाला सावली फळं देतात, तसे व्यसनमुक्त माणसं सुद्धा आपल्याला जपावं लागतं. आणि एकदा यापैकी जमलेल्या माणसापैकी जे कोणी व्यसनमुक्त असतील त्यांच्या नावानं एकदा आपण जोरदार टाळ्या वाजून व्यसनमुक्त माणसाचं स्वागत करूया आणि व्यसनमुक्तीचा संदेश आपण याच्यातून देऊ की खरं जीवन व्यसनमुक्तीमध्ये आहे, व्यसनामध्ये जीवनाची बर्बादी आहे, हे आपण या प्रसंगी समजून घ्यावं. मी एक कार्यकर्ता आहे व्यसनमुक्तीसाठी झटणारा, म्हणून मी माझ्या अंतकरणातून हे शब्द या प्रसंगी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना सांगतो.
माझे मित्र आणि सहकारी आत्माराम दळवी यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देतो. बारमुळकर महाराज असतील, सयाजीराव शिंदे असतील, दासरावजी कातोरे साहेब असतील, आमचे सुरेश सवणकर असतील, भोसले सर असतील, या सर्वांच्या प्रेरणेतून आमची एक एक टीम आहे. आणि विशेषतः जिथे जिथं पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक असेल समाजाकरता, कोणताही समाज असो, त्याकरता आम्ही कार्य करतो. महाराज अगदी थकून गेले होते त्यावेळेस पाहिलं, अं, शिवजयंती होती, त्यांच्या आवाजातून मला एक प्रेरणा मिळाली आणि त्यांचं आज प्रत्यक्ष दर्शन झालं, त्यांच्या हातून एक कार्य पाहत आहे. वृक्षारोपण सयाजी शिंदे जसे करत आहेत, त्या तिकडे हा, हा, विरोध करत आहेत की झाडं तोडू नका, झाडं तोडू नका. तर मला सर्व जनतेला आवाहन करायचं आहे की मी एक छोटा जरी कार्यकर्ता असलो, झाडं आपण राखली, वृक्ष राखला तरच आपलं जीवन अबाधित राहू शकेल. असं जर वृक्षतोड झाली तर शाळेत जसं मु- मुलांच्या पाठीवरती दप्तर आहे, प्रत्येकाच्या पाठीवरती गॅसचं सिलेंडर असेल, ते ऑक्सिजनचं असेल.
चाळीस वर्षात समाजकार्य आणि कसे झाडं जगतील याच्याकडे लक्ष दिले. याच्या पुढे झाडं कसे वाढतील यासाठी आम्ही या माळावर निधी देणार आहोत. काही झाडं लावणारी बकळ आहेत, लाखो झाडं लावतात, त्याच्या लाखापैकी एकही झाड वाचत नाही. झाडं लावलेत लावलेत ते जगतील कसे याच्यासाठी आमचं जास्त लक्ष.